मुंबईतल्या सेंट जॉर्ज रुग्णालय परिसरात गोळीबारची घटना घडली आहे. या गोळीबारात एक जण जखमी झाला असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. सांगलीत विविध ठिकाणी घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना जेरबंद करण्यात आलं. या प्रकरणी तिघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून चारशे चौसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नवी मुंबईतील ऐरोलीच्या सेक्टर पंधरा मध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली होती. वेळी स्थानिकांच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्यात आल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. मात्र आगीमुळे घरातील साहित्यांचं मोठं नुकसान झालंय. गोंदिया देवरी चिंचवड मार्गावर भीषण अपघात झालाय. या अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झालाय. भीषण अपघातामुळे हा अपघात होता की घातपात अशी शंका उपस्थित करण्यात येते. पोलिसांकडून या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. राज्यभर खळबळ उडवून देणाऱ्या तीस तीस घोटाळ्यांचा मास्टरमाइंड कृष्णा एकनाथ राठोड याला संभाजीनगरच्या आर्थिक गुन्हे शाखेनं हर्सुल कारागृहात ताब्यात न घेतलंय. नोव्हेंबरमध्ये त्याच्यावर नव्यानं दाखल पंधरा कोटींच्या फसवणुकीच्या गुन्ह्यात त्याला अटक केलंय, निरीक्षक संभाजी पवार यांनी सांगितलं. उल्हासनगरच्या विठ्ठलवाडी भागात व्यापारी शरद सिंग घरी जात असताना दोन गावगुंडांनी त्यांना मारहाण करत चाकू धाक दाखवत लुटण्याची घटना घडली. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. संभाजीनगरमधून विविध परिसरातून मोबाईल चोरणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून एक बाईकसह विविध कंपन्यांचे मोबाईल असा दीड लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी एक मोठा दावा केलाय. येत्या काही दिवसात माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्या घरावर सीबीआय छापा टाकायला जाणार आहे, असा दावा केजरीवाल यांनी केलाय. पाटणा येथे उपोषणाला बसलेल्या प्रशांत किशोर यांना अटक केल्यानंतर काही तासांनी कुठल्याही अटीशिवाय जामीन मंजूर करण्यात आला आहे. किशोर यांनी सशर्त जामीन नाकारल्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं होतं.
जामीन मिळाल्यानंतर प्रशांत किशोर यांनी आंदोलन आणि धरणं हे प्रत्येकाचे लोकशाहीत अधिकार आहेत. आम्ही आमच्या पुढील कायदेशीर कारवाईबाबत नंतर चर्चा करू असं सांगितलंय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.